बंद करा, बंद करा. शिक्षक शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक संघटनेचा, शिक्षक संघटनेचा, शिक्षक संघटनेचा, शिक्षक एकजुटीचा.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. आपल्या शाळेसाठी, आपल्या पालकांसाठी. बंद करा, बंद करा.
या ठिकाणी आज आम्ही जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चामध्ये बहुतांशी शाळा आज जवळपास शंभर टक्के शाळा बंद करून या ठिकाणी शिक्षक दाखल झालेले आहेत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला शिक्षक म्हणून राहू द्या आणि आम्हाला आमच्यातला जो शिक्षक आहे, आमचं जे नातं आहे ते विद्यार्थ्यांशी आहे, विद्यार्थ्यांमध्ये रमू द्या. त्याचबरोबर आमचा जो पूर्वीचा शिक्षक आनंदी होता की तो त्या मुलांना घेऊन बसत होता, ते परिस्थिती न राहता आज आम्ही ऑनलाईन कामामध्ये इतके रमलो आहेत की विद्यार्थी वाऱ्यावर आहे. त्यासोबत हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे तो रद्द झाले रद्द केला पाहिजे, तो अन्यायकारक निर्णय आहे. त्याच्यानंतर कंत्राटी शिक्षकांची जी नेमणूक आहे ती रेग्युलर शिक्षकांची करा. कंत्राटी शिक्षक काय त्या विद्यार्थ्यांच्या पदरामध्ये टाकणार आहे? वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत जो निर्णय आहे त्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक आमची दशा पाहून तो या ठिकाणी अर्ज करायला तयार नाही, तो यायला तयार नाही. कारण आणि ही जे विद्यार्थ्यांचे आधार अपडेट करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये आम्हाला शिक्षकाला वेठीस धरू नये, तर त्या ठिकाणी आम्ही आधार अपडेटमध्ये वेळ जात. त्याच्यानंतर जी आमची मागणी आहे शिक्षकांची जुनी पेन्शन योजनेची, त्यासंबंधी सुद्धा शासन काही प्रकारचा निर्णय घेत नाही. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या संदर्भात आहे, शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचा इतका बोजा लावलेला आहे की शिक्षक स्वतःचं काम विसरून गेलेला आहे. म्हणून एकच मागणी आहे, शिक्षकाला शिक्षक म्हणून जगू द्या, शिक्षकाला शिक्षक म्हणून जे काही शिकू द्या, अशा प्रकारची आमची मागणी आहे.